नमस्कार मंडळी, सावलीने सोडली चक्क आता सावळ्याची जणू सावली ही मालिका. तर नेमकं काय घडतं त्याला संपूर्ण बातमी जाणून घेऊया. तर तुमच्या सगळ्यांना सावलीची भूमिका खूप आवडत होती हे तुम्ही पाहिलंच असेल आणि लोकांनी खूप सारं प्रेम देखील या मालिकेवरती केलं. त्याच्यामुळे आत्तापर्यंत मराठीमध्ये टी आर पीच्या बाबतीमध्ये या मालिकेने सगळ्याच मालिकेंना पिछाडीवरती सोडलेलं आहे आणि अव्वल मालिकेंमध्ये चांगला दर्जा देखील कमवलेला आहे. पण ह्या मालिकेमध्ये काही जे नवीन येणारे ट्विस्ट आणि अपडेट दाखवलेले आहेत त्याच्यामुळे लोकांना खूप सारा राग देखील आलेला आहे. कारण की शिवानीची एंट्री दाखवली पण त्याच्या अगोदर शिवानी आता नवीन जे काही कट कारस्थाने करत आहेत हे पाहून लोकांना तर थोडीशी पाहूशी वाटाना, पण काही लोकांना वाटते की काहीतरी नवीन मिर्च मसाला लावण्यात आलेला आहे. पण हे सगळं देखील ठीक आहे. पण मित्रांनो, याच्या अगोदर पाठीमागच्या जे काही झालेल्या घटना होत्या, म्हणजे जे काही ऐश्वर्याचं सत्य उघडकीस यायला पाहिजे होतं, ताराचं सत्य उघडकीस यायला पाहिजे होतं, जे काही भूतकाळात घटना घडल्या याबाबत एक देखील सत्य उघडकीस अजूनपर्यंत दाखवलेलं नाही. उलट नवीनच कट कारस्थानं दाखवायला सुरुवात केलेली आहेत लेखकांनी. त्याच्यामुळे लोकांनी ह्या मालिकेवरती नाराजी चांगलीच व्यक्त केली आहे. लोकांचं म्हणणं आहे की लवकरात लवकर त्या ताराचं माजुरडीचं सत्य सगळ्यांसमोर आणा आणि त्या ऐश्वर्याचं देखील सत्य आणा, कारण की त्यांनाच अजून शिक्षा झालेली नाही तर नवीन कट कारस्थाने आणून आणि दाखवून काय फायदा आहे. कारण की आम्ही सगळी फॅमिली मिळून ह्या सगळ्या काय अशा मालिका पाहत असतो. त्याच्यामुळे लोकांनी चांगलीच नाराजी व्यक्त केलेली आहे. आणि मित्रांनो, सोबतच आता सावली आणि काही ग म्हणजेच ते काही कलाकार आहेत हे सगळेजण आता मालिकेच्या सेटवरून जाणार आहेत. कारण की तुम्हाला माहीतच असेल की आता दिवाळी जवळ आलेली आहे. पण तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला सगळ्यांना एपिसोड कायम वेळेतच पाहायला भेटेल. दिवाळीमुळे सगळेजण आता सुट्टीवरती जाणार आहे आणि त्यामध्ये आपली सावली देखील जाणारच आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना देखील दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्हाला काय वाटते या मालिकेमध्ये नेमके काय बदल घडावेत हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.